समृद्धी महामार्गाच्या कामाचा शेवटचा टप्पा आता पूर्ण होत आलेला आहे. समृद्धी महामार्गावर डोंगर पोखरून भला मोठा पूल बांधण्यात आला आणि या पुलाचे खांब जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी मीटर इतके उंचीचे आहेत. या पुलाचं एका बाजूचं काम पूर्ण झालंय, दुसऱ्या बाजूचं काम लवकरच पूर्ण होणार आहे. येत्या ऑक्टोबरपर्यंत पुलाचं काम पूर्ण होईल असा याचा असा अंदाज आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं काम हे जलद गतीने सुरू असलेलं पाहायला मिळत आहे. मी सध्या याच शेवटच्या टप्प्यावरती आहे आणि हे जे ब्रिजचं काम आहे या एका बाजूचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे, तर दुसऱ्या बाजूचं काम जे आहे ते जलद गतीने पूर्ण होताना पाहायला मिळत आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत हा संपूर्ण महामार्ग जो आहे तो प्रवासासाठी खुला होणार आहे. नागपूर ते मुंबई हा संपूर्ण प्रवास जो आहे तो सुसाट वेगाने जो आहे तो प्रवाशांना करता येणार आहे. एकंदरीत हा जो संपूर्ण ब्रिज आपण पाहताय याचे पिलर आपण जर पाहिले तर ऐंशी ते पंच्याऐंशी मीटर उंच हे पिलर जे आहेत ते बांधण्यात आलेले आहेत. डोंगर पोखरून हे संपूर्ण पिलर जे आहेत ते बांधण्यात आलेले आहेत. प्रवासी देखील या संपूर्ण समृद्धी महामार्गाच्या या शेवटच्या टप्प्याचं आतुरतेने वाट पाहताना पाहायला मिळत आहेत, कारण या याच शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक चॅलेंजेस देखील सर्वच कर्मचाऱ्यांना घ्यावे लागले होते. कारण हा संपूर्ण जर महामार्ग पाहिला शहात्तर किलोमीटरचा तर याच्यामध्ये कसारा घाट आहे, अनेक दऱ्या आहेत. या दऱ्यांचे चॅलेंजेस स्वीकारून या ठिकाणी कामं जी आहेत ती पूर्ण करण्यात आलेली आहे. भारतातला सर्वात रुंद बोगदा जो आहे तो बांधण्यात आलेला आहे. याच संपूर्ण बोगद्यामुळे जो कसारा घाटातून आपण गोल फिरून जो प्रवास करत होतो, अर्धा ते एक तासाचा जो प्रवास लागत होता तोच प्रवास आता सात ते आठ मिनिटांमध्ये पूर्ण करणार आहोत आणि कोणत्याही धोक्याविना, कारण या संपूर्ण बोगद्यामध्ये तितक्याशा सोयी सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. शहात्तर किलोमीटरचं काम पूर्ण झाल्यानंतर नागपूर ते मुंबई हा देखील प्रवास सुसाट होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरोडसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, नाशिक.